महाराष्ट्र आपल्या बापाचा आहे असं समजणं किंवा महाराष्ट्राचे आपण बाप आहोत असं समजणं या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. ना महाराष्ट्र आपल्या बापाचा असतो ना आपण महाराष्ट्राचे बाप असतो. महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये आपण एक नागरिक असतो आणि फार तर राजकीय नागरिक असतो, फार तर पदसिद्ध संविधानिक पदावर असलेले नागरिक असतो किंवा एका विशिष्ट जबाबदारीवर असलेले नागरिक असतो. आणि आपल्यापेक्षा हे राज्य आणि या राज्यातल्या जनतेच्या भावना या वेगळ्या असतात. माझी भावना ही राज्याची भावना, माझी भूमिका ही राज्याची भूमिका, माझं सुख हे राज्याचं सुख, माझं दुःख हे राज्याचं दुःख, अशा पद्धतीचा गैरसमज जर डोक्यात झाला तर त्या व्यक्तीचा संजय राऊत होतो. आणि संजय राऊत साहेबांची परिस्थिती आज थोडीशी विचित्र झाली आहे, नाजूक सुद्धा झालेली आहे. आणि शरद पवार साहेबांनी संजय राऊत यांना रडवलं आहे. का रडवले शरद पवार साहेबांनी संजय राऊत यांना, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. अजूनही आपण जर the Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, ते शेअरही करत चला, ते लाईकही करत चला. आपल्या आशीर्वादाची रिंगणला गरज आहे. हा, तर मी बोलत होतो संजय राऊत साहेबांना शरद पवारांनी रडवलेलं आहे. आणि संजय राऊत साहेब हे तसे ते अखंड रडतच असतात. रोज सकाळी TV कॅमेरापुढे येऊन कुठल्या ना कुठल्या विषयावर भाष्य करणं, जे भाष्य करणं आवश्यक असतानाही करणं, नसतानाही करणं, योग्य असेल तरीही करणं आणि अयोग्य असेल तरीही ठोकून देणं, हा जणू संजय राऊत साहेबांचा उद्योग आणि जणू नित्याचा क्रम होऊन बसलेला आहे. त्यांचं कौतुक जरूर एका बाबतीत केलं पाहिजे की संजय राऊत साहेबांनी shivsena एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी ते अत्यंत एकनिष्ठ राहिले. ते जेलमध्ये गेले परंतु ते भाजप पुढे झुकले नाहीत किंवा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी महाविकास आघाडीचा जो प्रयोग झाला त्यामध्ये संजय राऊतांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. या विषयाबाबत आमच्या मनात तिळमात्र शंका नाही. त्यानंतरही shivsena जिवंत ठेवण्यासाठी, महाविकास आघाडीचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये वाढवण्यासाठी संजय राऊत साहेबांचं योगदान आम्ही मान्य करतो. परंतु त्यापुढे जाऊन प्रत्येकच गोष्टीमध्ये संजय राऊतांनी हेकेखोरपणा करावा, प्रत्येकच गोष्टीमध्ये नाक खुपसावं, प्रत्येकच गोष्टीमध्ये आपली भूमिका मांडत राहावी, या विषयाच्या बाबतीत मात्र आम्ही राऊत साहेबांच्या या भूमिकेचा विरोध करतो. असो, तर दिल्ली येथे अखिल भारतीय साहित्य संमेलन आता संपन्न होणार आहे आणि प्रत्येक वेळेला साहित्य संमेलन म्हटलं की काही ना काही भानगडी, काही ना काही वाद हे सतत पुढे येतच गेलेले आहेत आणि त्याला असंख्य वर्षाची पार्श्वभूमी आहे, तशी परंपरा सुद्धा आहे. तेव्हा साहित्य संमेलनामध्ये वाद झाला ही गोष्ट जराही महत्त्वाची नाही. तर या वर्षीच्या साहित्य संमेलनाच्या आयोजक संस्थेने म्हणजे सरहद्द या संस्थेने, जे त्याचे प्रमुख पुणे येथीलच आहेत संजय नहार यांनी दिल्लीमध्ये एक मोठा कार्यक्रम साहित्य संमेलनाच्या अगोदर घेऊन तिथे महाराष्ट्रातल्या किंवा दिल्लीमधल्या प्रमुख मराठी माणसांचा विविध पुरस्कार देऊन सन्मान केला. त्यात eknathshinde जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनाही माजी शिंदे पुरस्काराने या संस्थेनं गौरवलं आणि हा गौरव त्यांनी शरद पवारांच्या हातून घडवून आणला. शरद पवारांनी आपल्या भाषणामध्ये शिंदेंना नागरी समस्याची जाण आहे असं म्हटलं. एवढ्यावर संजय राऊत साहेबांच्या अंगाचा इतका तिळपापळ झाला की eknathshinde हे कसे गद्दार आहेत, एकनाथ शिंदेनी महाराष्ट्राला कसा धोका दिलाय, eknathshinde यामुळं महाराष्ट्राचं कसं नुकसान झालंय आणि एकनाथ शिंदेना पुरस्कार देऊन शरद पवारांनी किती मोठं पाप केलंय, शरद पवारांनी असं पाप करायला नकोच होतं, शरद पवारांची भूमिका ही अत्यंत चुकीची भूमिका आहे, या भूमिकेचा आम्ही निषेध करतो वगैरे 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 गोष्टी संजय राऊत गेल्या 2 दिवसापासनं माध्यमाशी बोलतायत आणि अंगाचा अगदी तिडपापड करून घेत आहेत. काही गोष्टी राजकारणामध्ये, समाज जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये आपण सर्वांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. आता बघा, एकनाथ शिंदेंनी shivsena फोडली. फोडली का? फोडली. कोणाशी गद्दारी केली? शिवसेनेशी गद्दारी केली. शिवसेनेशी गद्दारी करून त्यांनी शिवसेनेचे 40 आमदार फोडले, काही खासदार फोडले. मग ते कसे फोडले असतील? मग ते पैसे देऊन फोडले असतील, खोके देऊन फोडले असतील, पण फोडले. गद्दारी कोणाशी झाली? ही शिवसेनेबरोबर झाली. परंतु शिवसेनेबरोबर eknathshinde यांनी केलेली गद्दारी ही महाराष्ट्राबरोबर केलेली गद्दारी आहे. अशा प्रकारे शिवसेनेवर केलेली गद्दारी महाराष्ट्राच्या डोक्यावर लादणं आणि महाराष्ट्राच्या नजरेमध्ये eknathshinde गद्दार ठरवणं ही गोष्ट मुळात चुकीची आहे. राजकारणामध्ये अशा गोष्टी अलीकडे इतक्या वाढत चाललेल्या आहेत की भारतीय जनता पार्टीनं एखादं जे पाप केलं, एखादं राजकीय पक्ष फोडला तर ते भारतीय जनता पार्टीचं पाप आहे, ते संपूर्ण महाराष्ट्राचं पाप आहे असं मानणं याही गोष्टी अत्यंत चुकीच्या असतात. eknathshinde हे shivsena च्या दृष्टीने किंवा संजय राऊतांच्या दृष्टीने किंवा उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने कोण असायचे ते असोत, परंतु एक मराठी नेता आहे, मराठी माणूस आहे, मराठी नेता आहे, सातारा जिल्ह्यातला आहे. पंजाबमध्ये आणि काश्मीरमध्ये सुद्धा महाराष्ट्र भवन असलं पाहिजे ही भूमिका त्यांनी आग्रहानं अनेकदा मांडलेली आहे, त्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे त्यांचं मराठी माणूस हे जे ब्रीद आहे हे ब्रीद आपण नाकारणार आहोत का? मग सरहद्द संस्थेने जर त्यांचा सत्कार केला असेल आणि तो शरद पवारांच्या हस्ते केला असेल तर संजय राऊतांना एवढ्या मिरच्या लागण्याचं काय कारण होतं की शरद पवार आणि एकनाथ शिंदेंचा सत्कार केला म्हणजे लगेच ते एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये आपली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार मर्ज करणार होते काय? ते महाविकास आघाडीची साथ सोडणार होते काय? किंवा ते लगेच आता एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या विचारामध्ये प्रवेश करणार होते काय? काय करणार होते? खरं म्हणजे शरद पवार ही समजून घेणारी व्यक्ती आहे महाराष्ट्रामध्ये, किंवा शरद पवारांची जी उंची आहे, जे विचार आहेत ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन दूरचं पाहणे यासाठी एक दृष्टी लागते, ती दृष्टी फक्त शरद पवार यांच्याकडे आहे. भविष्यामध्ये हा महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, महाराष्ट्राची जडणघडण करण्यासाठी भविष्यामध्ये कोणाकोणाचं कसं योगदान मिळू शकतं या संपूर्ण गोष्टीवर अभ्यासपूर्ण विचार करणारे नेते म्हणून शरद पवारांच्याकडे पाहिलं जातं. लागलीच ते महाविकास आघाडीबरोबर एका दिवसामध्ये एकनाथ शिंदेच्या पाठीवर शॉल टाकून गद्दार होत नाहीत. राजकारण हे केवळ दुश्मनीचं असू नये, एकमेकांबरोबर पळाकोटीची किंवा टोकाची भूमिका घेणारं राजकारण आता महाराष्ट्रामध्ये पुढे आलेलं आहे. हे राजकारण बरोबर नाही. राजकारणामध्ये सर्व बाबतीतचा पेस असायला हवा, एक अवकाश असायला हवं, एक पोकळी असायला हवी की ज्या पोकळीमध्ये सर्वांना या राज्याच्या हितासाठी एकत्र येण्याची संधी असावी, तसं एखादं व्यासपीठ असावं. परंतु असा विचार काही मंडळी महाराष्ट्रामध्ये अलीकडे करत नाहीत. अगदी मार तोड, दुश्मनी, हल्ला अशा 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 विचारावर हे महाराष्ट्र चालणार नाही. आणि महाराष्ट्राला कोणाची भूमिका कशी आहे, कोणाची भूमिका कशी आहे, कोण काय बोलतोय हे कळतं. महाराष्ट्र समृद्ध आहे बौद्धिकदृष्ट्या. महाराष्ट्राचा जो काय म्हणतो आपण त्याला बुद्ध्यांक आहे, बुद्ध्यांक खूप उंच आहे, हाय आहे, प्रत्येक गोष्ट महाराष्ट्राला कळते. परंतु संजय राऊत साहेबांचा असा दुराग्रह आहे की ते बोलतात ते महाराष्ट्राने सगळं स्वीकारलं पाहिजे, ते बोलतात तेच खरं असतं, बाकी सगळं खोटं असतं, अशी भूमिका राऊत साहेब सध्या घेत आहेत. आणि राऊत साहेब खरं म्हणजे पत्रकार आहेत, एका दैनिकाचं कार्यकारी संपादक म्हणून ते कामही पाहतात. अभ्यासही त्यांचा खूप चांगला आहे, वाचन चांगलं आहे.
परंतु ते इतके आता राजकीय होत चाललेले आहेत किंवा राजकारण त्यांच्या नसानसामध्ये एवढं भिनलंय, एवढं भिनलंय की त्या राजकारणाच्या ज्या काही पेशी आता त्यांच्या संपूर्ण सर्वांगामध्ये भिनलेल्या आहेत त्या पेशी त्यांच्यातल्या माणसाला जागं राहू देत नाहीत किंवा त्यांच्यातल्या एका विचारवंताला सुद्धा त्या जागं होऊ देत नाहीत किंवा त्यांच्यातली जी माणुसकी आहे ही माणुसकी ही या राजकारणानं अलीकडे पूर्णपणानं मारून टाकली की काय अशा प्रकारचा प्रश्न आता पडतो आहे. राजकारण हे राजकारणाच्या लेवलला झालं पाहिजे, होऊ नये असं नाही. विरोधकाने सत्ताधाऱ्यांच्या धोरणावर टीका करावी आणि ते धोरण कसं चुकीचं आहे, ते काम कसं चुकीचं आहे या संदर्भात विरोधकांनी आपली भूमिका मांडली पाहिजे. लोकशाहीमध्ये ती नितांत आवश्यक असलेली गरज आहे. संजय राऊत साहेबांनी सुद्धा या सरकारच्या धोरणावर बोललं पाहिजे. संजय राऊत साहेबांनी सोयाबीनवर रोज बोललं पाहिजे, कापसावर रोज बोललं पाहिजे, संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोललं पाहिजे, धनंजय मुंडेंच्या राजीनामा प्रकरणावर बोललं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये जे प्रश्न निर्माण होत आहेत या प्रश्नावर बोललं पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येच्या बाबतीमध्ये धनंजय यांनी संजय राऊतांनी बोललं पाहिजे किंवा जे प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत त्या प्रश्नाचा मागोवा घेऊन महाराष्ट्रामध्ये दौरे काढून महाराष्ट्रभर फिरून कोणाकोणाच्या काय दुःख आणि वेदना आहेत त्या जाणून घेऊन त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. उठसूट एकनाथ शिंदेना शिव्या घालणे, उठसूट शरद पवारांच्या एखाद्या कृतीवर आक्षेप घेणे म्हणजे शिवसेनेचा आक्षेप आहे अशा बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या. एकनाथ शिंदेंचा सत्कार शरद पवारांनी केला, शरद पवारांच्या या कृतीला शिवसेनेचा आक्षेप आहे. कोण shivsena आक्षेप घेणारी आहे? शरद पवाराला व्यक्ती म्हणून, शरद पवाराला एका राष्ट्रीय पक्षाचे, राजकीय पक्षाचे प्रमुख म्हणून, या राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून, या देशाचे कृषी मंत्री म्हणून काही वैयक्तिक अधिकार आहेत की नाही, त्यांचा एक वैयक्तिक विचार आहे की नाही, त्यांना काही स्वातंत्र्य आहे की नाही, का त्यांनी त्यांचं आयुष्य शरद पवारांनी संपूर्णपणे संजय राऊताकडे सुपूर्द केलं की आता या माझ्या आयुष्याचं काय काय करायचं आहे राऊत साहेब तुम्ही ठरवा, असं तर शरद पवार म्हणालेले नाहीत ना. मी एवढं यासाठी बोलतोय की एवढ्या थराला, खालच्या थराला कोणी जाण्याची आवश्यकता नाही. सरहद्द संस्थेने, आयोजक संस्थेने जर एकनाथ शिंदेंचा दिल्लीमध्ये सन्मान केला असेल तर देशभरामध्ये आपल्या मराठी माणसाची आणि देशभरामध्ये महाराष्ट्राची अवप्रतिष्ठा होईल अशा पद्धतीची विधानं आपण करू नयेत आणि ते संजय राऊतांनी ते थांबवावेत. अशा बाबतीमध्ये त्यांनी थोडंसं स्वतःला आवर घालावा. ते स्वतः अलीकडे त्यांचा बॅलन्स किंवा तोल, जो बोलण्याचा तोल आहे तो तोल इतका सुटतो आहे की आता संजय राऊतांचं काय होईल असा प्रश्नसुद्धा अनेकदा पडतो. आणि मग शरद पवारांनी अशी एखादी कृती करून संजय राऊतांना इतकं का रडवलं, अशा प्रकारच्या प्रतिक्रियासुद्धा समाज माध्यमामध्ये ऐकायला मिळतात. राऊत साहेब हे अभ्यासू आहेत. राऊत साहेबांच्या विचाराचा, त्यांच्या वृत्तीचा, त्यांच्या वाचनाचा, त्यांच्या व्याख्यानाचा, त्यांच्या भाषणाचा आम्ही नेहमी सन्मान करीत आलेलो आहोत. परंतु याचा अर्थ असा नाही की राऊत साहेबांनी जे बोलावं ते आम्ही सगळ्यांनी ऐकलं पाहिजे किंवा राऊत साहेबांनी जी विधानं करावीत ती महाराष्ट्राने बरोबर आहेत म्हणावीत, अशा पद्धतीचा जर दुराग्रह जर राऊत साहेब करत असतील किंवा तशी त्यांची इच्छा असेल तर महाराष्ट्र अशा गोष्टीचं समर्थन कधीच करत नाही. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्रातल्या राजकारणाची उंची एक वेगळी उंची आहे आणि त्या वेगळ्या उंचीवर महाराष्ट्राचं राजकारण सतत घेऊन जाण्याचा प्रयत्न शरद पवार हे करत आलेले आहेत. या प्रयत्नाला शरद पवारांचे विरोधक काय म्हणतात ते म्हणू देत, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आपण सगळेजण एक गोष्ट मान्य करतो की पक्षभेदाच्या पुढे जाऊन एक जीवन असतं, सामाजिक जीवन, आणि त्या सामाजिक जीवनामध्ये सर्व पक्षाची मंडळी एक असते. ही भावना राज्यकर्त्यामध्ये रुजणं अत्यंत आवश्यक आहे. आज संजय राऊत साहेब हे एकनाथ शिंदेना पुरस्कार मिळाल्यामुळे आणि तो शरद पवारांच्या हस्ते मिळाल्यामुळे सध्या खूप दुःखी आहेत, खूप रडत आहेत. तर त्यांनी आपलं रडणं थांबवावं आणि महाराष्ट्राची दुःख आणि वेदना काय आहेत त्यावर भाष्य करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.